नमस्कार, चला तर आज करूया तोंडात टाकताच विरघळणारी आणि दोन ते तीन दिवस छान मऊ लुसलुशीत राहणारी पारंपरिक पद्धतीने पुरणपोळी. पुरणपोळी करायचं म्हटलं की तो अवघडच विषय. पुरणपोळी करताना काय काय चुका होतात? पुरण कडेपर्यंत जात नाही आणि पोळी ही एका बाजूने पातळसर होते आणि दुसऱ्या बाजूने जाड होते, किंवा कधी पुरण पातळच होते किंवा खूप ड्राय होते. कधी कधी काय होतं ना, पुरणपोळी ही कडक किंवा वातड अशी होते. तर ह्या सर्व चुका टाळण्यासाठी काय करावं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिल्यांदाच कोणी पुरणपोळी करणार असाल ना, ही रेसिपी पाहिली की त्यांची पुरणपोळी देखील छान परफेक्ट अशीच होईल. अजिबात मैद्याचा वापर न करता आज आपण गव्हाच्या पिठापासून ही मऊ लुसलुशीत आणि कडेपर्यंत पुरण जाणारी अशी पुरणपोळी करणार आहोत. चला तर वेळ न घालवता आपण ही झटपट पुरणपोळीची रेसिपी करायला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम पुरणपोळी करण्यासाठी एका बाउलमध्ये आपण एक वाटी चणा डाळ घेऊन ती दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. डाळ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून ही डाळ एक तास भिजवून घेणार आहोत. डाळ भिजवून घेतल्यामुळे डाळ शिजली देखील लगेच जाते आणि पुरण छान मऊसर असे तयार होते. चला तर आपण एक तासभर ही डाळ भिजवून घेऊयात. एका तासानंतर ह्या ठिकाणी पहा, छानपैकी डाळ ही ते भिजलेली आहे. तुमच्याकडे डाळ भिजवण्यासाठी जास्त वेळ नसेल तर कमीत कमी पंधरा मिनिटं तरी हलक्याशा कोमट पाण्यामध्ये ही डाळ भिजवून घ्या. आता भिजलेली चणा डाळ कुकरमध्ये घालून घेऊयात. तर मी कटाचीआमटी करणार आहे म्हणून डाळ शिजवताना अजून त्यामध्ये दीड ग्लास पाणी ओतून घेणार आहे. कटाचीआमटी करायची नसेल तर त्यामध्ये दीड ग्लास पाणी नाही टाकले तरी चालेल. आता त्यामध्ये पाव चमचा हळद आणि एक चमचा आपण तेल टाकून घेऊयात. हळदीमुळे पुरणाला कलर खूप सुंदर येतो आणि तेलामुळे डाळ ही पटकन आणि मऊसर अशी शिजली जाते. आता कुकरचे झाकण लावून आपण मध्यम आचेवरती कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेऊयात. एकीकडे डाळ शिजेपर्यंत आपण पुरणपोळीसाठी कणिक मळून घेऊयात. ताटामध्ये मी दोन वाटी गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा साजूक तूप टाकून हे तूप व्यवस्थित आपण पिठाला चोळून घेऊयात. पीठ मळताना त्यामध्ये साजूक तूप टाकल्यामुळे पुरणपोळी दोन ते तीन दिवस छान मऊ लुसलुशीत अशी राहते. ही एक महत्त्वाची टीप आहे. आता तूप व्यवस्थित पिठाला लागले की त्यामध्ये थोडे थोडेसे पाणी घालून हे आपण चपातीच्या कणकेसारखे पीठ मळून घेणार आहोत.
या ठिकाणी अजिबात आपण पुरणपोळीसाठी मैद्याचा वापर करणार नाही, फक्त गव्हाच्या पिठापासूनच ही पुरणपोळी करणार आहोत. तर अशा प्रकारे हे पीठ मळून झाल्यानंतर हातावरती थोडेसे तेल घेऊन पाच ते सात मिनटं मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे पीठ मळून घ्यावे. जेवढं तुम्ही पीठ व्यवस्थित मळाल ना तेवढीच तुमची पुरणपोळी परफेक्ट मऊ लुसलुशीत अशी होणार, अजिबात पुरणपोळी लाटताना फाटणार देखील नाही. सुरुवातीला चपातीच्या कणकेसारखे पीठ मळून नंतर ते सैलसर असं मळून मळून करून घ्यावं. तर अशा प्रकारे पुरणपोळीची कणिक मळून झाल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे पीठ छान भिजवून घेऊयात. तर एका बाजूला कणिक मळून झाल्यानंतर कुकरच्या शिट्ट्या देखील झालेल्या आहेत. आता कुकरचे झाकण काढून पहा, छानपैकी इथं डाळ शिजलेली आहे. खाली एक बाऊल आणि त्यावरती पुरणाची चाळण ठेवून मी डाळ शिजलेली त्यामध्ये ओतून घेतलेली आहे. डाळीतले पाणी पूर्णपणे नितळल्यानंतर खाली जी येळवणी राहते ना त्याचीच आपण कटाचीआमटी करणार आहोत. कटाचीआमटी कशी करावी ह्या रेसिपीची लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती देखील तुम्ही जरूर पहा. आता नितळून घेतलेली चणा डाळ एका कढईमध्ये घालून दोन ते अडीच मिनिटं अशा प्रकारे ती परतून घ्यावी. डाळ छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये ज्या वाटीने डाळ घेतली ना त्याच वाटीने एक वाटी सुरीने बारीक चिरलेला गूळ टाकून तो देखील डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता डाळीमध्ये गूळ टाकल्यानंतर जसजसा वितळला जातो ना तसतसं पुरण हे पातळसर होतं, परंतु अजिबात घाबरण्याची आवश्यकता नाही. पुरण इथं पातळसर वाटत असलं तर देखील सात ते आठ मिनिटं आपण सतत हलवत मंद गॅसवरती ह्या पुरणाला चटका देऊन घेणार आहोत. हलकंसं पुरण घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर मीठ, त्यानंतर चिमूटभर खलबत्त्यामध्ये बारीक वाटून घेतलेली मिरी पावडर, मिरी पावडरमुळे पुरणाला छान टेस्ट येते. त्यानंतर एक छोटा चमचा वेलची पावडर, थोडंसं जायफळ त्यामध्ये मी किसून टाकणार आहे. जायफळमुळे देखील पुरणपोळीला अप्रतिम अशी टेस्ट येते. पुरणाचा स्वाद अजून दुपटीने वाढण्यासाठी आपण त्यामध्ये एक छोटा चमचा साजूक तूप टाकून घेणार आहोत. पुरण पातळसर झालं की ते छानपैकी त्याला चटका देऊन घेतला की ते थंड झाल्यानंतर छान घट्टच होतं. आता पुरण परफेक्ट झालं ते कसं समजावं? पुरणामध्ये अशा प्रकारे उलतन हे उभं ठेवलं की ते लगेच पडलं की समजायचं पुरण इथं अजून तयार झालेलं नाही. साधारणपणे आठ मिनिटे झालेली आहेत आणि पुरण हे पूर्वीपेक्षा पहा किती छानपैकी घट्ट झालेले दिसत आहे. अशा प्रकारे त्यामध्ये उलतन उभं राहिलं की समजायचं पुरण परफेक्ट असं तयार झालेलं आहे. अजून एक टीप म्हणजे हातावरती थोडंसं पुरण घेऊन त्याचा गोळा हाताला चिकटला नाही तर समजायचं इथे पुरण देखील परफेक्ट झालेलं आहे. आता पुरणाला चटका दिल्यानंतर तो गरम असतानाच आपण पुरणाच्या चाळणीमध्ये घालून बारीकसर असा वाटून घेणार आहोत.
पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही हे वाटायला गेला की हवं तसं अजिबात बारीक होत नाही, त्यामुळे गरम असतानाच हे वाटून घ्यावे. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी पुरणपोळीसाठी पुरण तयार झालेले आहे. हे पुरण तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून सात ते आठ दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून कधीही हवी तेव्हा पुरणपोळी तयार करू शकता. पुरण तयार झाल्यानंतर आता भिजलेली कणिक अजून आपण तेल लावून आठ ते दहा मिनिटं छानपैकी मळून घेणार आहोत. मी व्हिडिओत दाखवले ना त्याप्रमाणे ताटामध्ये अशा प्रकारे आपटून आपटून आणि ओढून अशी कणिक मळून घ्यावी. कणिक मळताना ह्या सर्व टीप लक्षात ठेवल्या की दिवसभर छान मऊ लुसलुशीत तरी पुरणपोळी राहते आणि अजिबात ती कडक आणि वातड देखील होत नाही. आता ह्या ठिकाणी कणिक देखील मळून झालेली आहे. आता आपण पुरणपोळीसाठी उंडा तयार करूयात. कधीही पुरणपोळीचा उंडा तयार करताना कणकेच्या गोळ्यापेक्षा दुप्पट किंवा तिप्पट असे पुरण घ्यावे. कणकेचा एक गोळा घेऊन अशा प्रकारे हातावरची त्याची वाटी करून त्यामध्ये कणकेच्या गोळ्यापेक्षा दुप्पट असे पुरण घेऊन मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कणकेच्या गोळ्यामध्ये भरून घ्यावे. उंडा करताना वर जर जादा कणिक येते ना ती काढून घेऊन अशा प्रकारे हा उंडा हातावरती चपटा करून घ्यावा. उंडा चपटा करून घेतल्यामुळे पुरण हे पुरणपोळीच्या कडेपर्यंत जातं. कधीही उंडा करताना कणकेच्या दुप्पट किंवा तिप्पट असे त्यामध्ये पुरण भरून घ्यावे, त्यामुळे तुमची पुरणपोळी छान गुबगुबीत तर होणारच आणि चवीला देखील खूप भारी अशी लागते. जे कोणी पहिल्यांदाच पुरणपोळी करत असाल ना त्यांच्यासाठी मी अजून पुढे अगदी साध्या सोप्या पद्धतीने पुरणपोळी कशी लाटावी हे दाखवणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा. उंडा करताना अशा प्रकारे तो व्यवस्थित बंद केला की अजिबात पुरणपोळी लाटताना त्यातून पुरण देखील बाहेर येत नाही. मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आणि सांगितलेल्या टीप तुम्ही लक्षात ठेवले की तुमची देखील पुरणपोळी अजिबात लाटताना फाटणार देखील नाही. आता पोलपाटावरती थोडेसे पीठ भुरभुरून आपण पुरणपोळी लाटून घेणार आहोत. आता पुरणपोळी लाटताना कधीही अलटून पलटून लाटून घ्यावी. एकाच बाजूने तुम्ही पुरणपोळी लाटली की एका बाजूने पातळ आणि खालच्या बाजूने ती जाड अशी होते. ही एक महत्त्वाची टीप आहे. पहिल्यांदाच पुरणपोळी तुम्ही करत असाल ना तर पुरणपोळी लाटताना पोलपाटाला एक सुती कापड बांधून त्यावरती पुरणपोळी लाटली की पुरणपोळी देखील अजिबात फाटत देखील नाही. पुरणपोळी लाटत असताना जास्त जोर न लावता हलक्या हातानेच ती कडेकडेने छान पातळसर लाटावी. उंडा करून तुम्हाला पुरणपोळी करता येत नसेल तर मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे लांब सडक अशी ही लाटी लाटून घेऊन मध्ये अशा प्रकारे पुरण भरून तुम्ही मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चौबाजूने ते बंद करून हातावरती हा गोळा चपटा करून देखील तुम्ही अशा प्रकारे दोन्ही बाजूने आलटून पलटून पुरणपोळी लाटून घेऊ शकता. अगदी साधी सोपी ही लाटण्याची पद्धत आहे आणि ही देखील पोळी छान टमकन अशी फुगली जाते.
मध्यम आचेवरती तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी आता पुरणपोळी घालून घेतलेली आहे. पुरणपोळी पहिल्यांदा पलटी करताना अजिबात कालत्याचा वापर न करता वरती थोडी थोडीशी फुगायला लागले की ती हाताच्या साहाय्यानेच पलटी करून घ्यावी. पुरणपोळी पलटी केल्यानंतर वरील बाजूला तेल किंवा तूप लावून घ्यावे आणि दुसऱ्या बाजूने देखील खमंग आणि खरपूस अशी पुरणपोळी भाजून घेऊयात. दुसऱ्या बाजूने देखील पहा, छान पलटी केल्यानंतर पुरणपोळी टमकन अशी फुगलेली आहे. अजिबात पुरणपोळी भाजताना फुटलेली देखील नाही. आरामात एक ते दोन मिनिटांमध्ये पुरणपोळी छानपैकी भाजली जाते. तर अशाच प्रकारे अजून मी तुम्हाला पुरणपोळी भाजून दाखवते. कलर पहा किती सुंदर असा पुरणपोळीला आलेला आहे. अजिबात मैद्याचा वापर न करता देखील पुरणपोळी आपली कुठे देखील फुटलेली नाही. तर ह्या सर्व ट्रिप आणि ट्रिक लक्षात ठेवले की पुरणपोळी छान मऊ लुसलुशीत खमंग आणि खुसखुशीत अशी होते. इथे पाहून तुम्हाला कळालंच असेल, पुरण देखील पुरणपोळीच्या छान कडेपर्यंत गेलेलं दिसत आहे. अजिबात पुरणपोळी कुठे देखील खाली बसलेली देखील नाही. तुम्ही देखील पुरणपोळी करून पहा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.